नमस्कार मित्रांनो, तर फायनली आज सकाळ लय लवकर होऊन गेली आणि मला असं वाटलं की लवकर आवरून सण अभ्यासला बसू. आणि तेवढ्यात मला माझ्या आईने सांगितलं की आज शेतात जायचं आहे. अरे यार, शेतात गेला का म्हणजे कामच का. मग काय, पटकन कपडे घातले आणि आईला सांगितलं पटकन डबा बांध, आणि आईने लगेच डबे बांधून रेडी केले. तोपर्यंत म्हटलं गाडीला थोडं पडकं मारून घेऊ, म्हणजे गाडी कशी थोडीफार चांगली तरी दिसायला पाहिजे. काय शेवटी आता नवी गाडी घेतली. मग काय, डब्याची पिशवी गाडीच्या कानात टाकली आणि लगेच निघालो शेताकडे जायला.
फायनली मित्रांनो, आम्ही शेतामध्ये आलेलो आहे आणि कसं आहे, शेतात आल्यावर ना मला काही ना काही काम करावं लागतं. तिकडं माझी भाजी निवडते, बाया लावेले दोन आम्ही निंदायला.
इटून तिटून वावर सगळं आमचं आहे. कपाशी लावलेली आहे यावेळेस.
वावरात आला ना काम केल्याशिवाय पर्यायच नाही. काय करता आता, माझा तर काही मूड नाही राहत वावरात यायला, तर जाऊ द्या. विषय असा आहे, विषय कसा आहे, विषय खूप गंभीर आहे. माझे ना दोन सबस्क्रायबर वाढलेले आहेत, सबस्क्राईब केलेलं आहे मला त्यांनी, तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो मनापासून की बुवा मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि असाच सपोर्ट तुमचा राहू द्या आणि मला म्हणजे सबस्क्राईब करा. नेमके आईन ते बसलेले आहे जेवायला. पाहू आता काय काय आणलेलं आहे आईने जेवायला.
हे आहे अस्सल खानदेशी जेवण, पिठला भाकर. घरी जेवायला एवढी मजा नाही येणार तेवढी मजा वावरात येते. जेवण झालं, मग काय, आपलं काम आता वाट पाहत होतं. लवकर लवकर काम आवरून पुरी कंबरपाट एकत्र झाली राव माझी. काम कोणताही असो, व्हिडिओ बनवणं असो किंवा शेतीचे काम असो, मेहनत दोघींकडे लागते मित्रांनो.
आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर माझ्या चॅनलला नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि मी पुन्हा ज्या दोन मित्रांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मी आभार मानतो मनापासून. धन्यवाद.